प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
दोन हजार चौदाच्या पूर्वी भारतातलं राजकारण हे सभ्य लोकांचं राजकारण मानल्या जात होतं, सुसंस्कृत असं राजकारण मानल्या जात होतं, राजकारणामध्ये सभ्यपणा जपल्या जात होता. परंतु दोन हजार चौदाच्या नंतर या राजकारणामध्ये इतका म्हणजे नीचपणाचा कळस गाठण्यात आलेला आहे. परंतु दोन हजार चौदाच्या नंतर भारतातलं राजकारण आणि भारताच्या राजकारणाची पातळी अतिशय खालावली, दर्जा अत्यंत खालावला. सभ्यपणाच्या संपूर्ण मर्यादा उल्लंघन करण्यात आल्या. नावाला सुद्धा आता भारतीय राजकारणामध्ये सभ्यपणा दिसून येत नाही. भयंकर घाणेरडं असं राजकारण करून ठेवलं आणि याला कारणीभूत भारतीय जनता पक्षच आहे. सभ्यपणाच्या गप्पा मारणाऱ्या आणि संस्कृतपणाच्या गप्पा मारणाऱ्या, सुसंस्कृतपणाच्या गप्पा मारणारा भारतीय जनता पक्ष भारतीय राजकारणाची दर्जा घसरवायला कारणीभूत आहे. त्यांनी नुसतं फोडाफोडीचं राजकारण केलं. भारतातील यंत्रणांना हा-, हाताशी धरून ज्या स्वायत्त यंत्रणा आहे, ज्याला दोन हजार चौदाच्या आधी पूर्णपणे स्वतंत्र होतो, अशा यंत्रणांना हाताशी धरून भारतीय जनता पक्षानं विरोधकांना फोडण्याचं काम केलं. अतिशय गलिच्छ पातळीवर पातळीवरती त्यांनी राजकारण नेऊन ठेवलं. फोडाफोडी, नुसती फोडाफोडी सुरू होती. महाराष्ट्रामध्ये नुसता कहर, नुसता कहर मारण्यात आला. देवेंद्र फडणवीस या व्यक्तीला लोक, महाराष्ट्रातले लोक फोडणवीस म्हणतात. फडणवीस या नावाच्या ऐवजी त्यांना फोडणवीस म्हणतात. कारण हा या माणसानं फक्त आणि फक्त फोडण्यावरती लक्ष केंद्रित केलं. ह्या पक्षाला फोड, त्या पक्षाला फोड, महाराष्ट्रातला एकही पक्ष या माणसानं फोडला नाही असं एकही उदाहरण नाही. परंतु मित्रांनो, शेराला सव्वा शेर भेटतो. देवेंद्र फडणवीस स्वतःला शेर समजत होते किंवा भारतीय जनता पक्षाचे काही लोक सत्तेच्या बळावरती आणि यंत्रणेच्या बळावरती स्वतःला शेर वाघ समजत होते, परंतु त्यांना सुद्धा शेराला सव्वा शेर भेटला. होय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना शेराला सव्वा शेर भेटला आणि एक तरुण पोरगा भेटला ज्याच्या अजूनही वयाचे चाळीस वर्ष पूर्ण झाली नाही, असा तरुण पोरगा त्यांना शेराला सव्वा शेर भेटला. तो तरुण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून एकनाथराव शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. श्रीकांत शिंदे दोन हजार चौदा पासून कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार, त्यामुळे त्यांनी हे भारतीय जनता पार्टीचं फोडाफोडीचं राजकारण अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. साक्षात त्यांच्याही वडिलांना शिवसेनेतून बंड करून बाहेर पडावं लागलं, त्यालाही कारणीभूत भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहे असं म्हटलं जातंय. आणि त्यामुळे हे राजकारण श्रीकांत शिंदे उघड्या डोळ्यांनी पाहत होते, जवळून पाहत होते. मध्यंतरी मध्यंतरीच्या काळामध्ये जे जे काही घडलं त्या सगळ्या गोष्टींचे ते साक्षीदार आहेत. आणि त्यामुळे आज आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेष करून एकोणतीस महानगरपालिकांचे निवडणूक निकाल लागल्याच्या नंतरच्या घडामोडींमध्ये, राजकीय घडामोडींमध्ये श्रीकांत शिंदे एक केंद्रस्थानी आहेत. श्रीकांत शिंदे हे केंद्रस्थानी आलेलं एक युवा नेतृत्व नाव आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये पहा, तुमच्या उल्हासनगरमध्ये पहा, श्रीकांत शिंदे यांनी आपल्या आक्रमक राजकारणाची झलक दाखवून दिलेली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये देखील भले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्रित येऊन लढले, परंतु आता महापौर पदाच्या वेळेला मात्र श्रीकांत शिंदे स्वबळावरती आपला महापौर निवडून आणण्याच्या मागे लागलेले आहेत. त्यासाठी त्यांनी कल्याण डोंबिवलीमधील मनसेला सोबत घेतलंय. उद्धव ठाकरेंचे काही नगरसेवक त्यांच्या सोबत आलेत. उल्हासनगरमध्ये देखील त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलंय. आक्रमक राजकारणावरती आता श्रीकांत शिंदे भर देत आहेत. रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाल्याच्या नंतर श्रीकांत शिंदे यांच्या राजकारणाला अधिक आक्रमकता आलेली आहे. अगोदरच्या काळात दोन हजार चौदा पासून आपण श्रीकांत शिंदे यांना जवळून पाहतो, त्यांना ओळखतो चांगल्या प्रकारे, त्यांच्या राजकारणाचा पिंड आपण ओळखतो. हा तरुण तसा मितभाषी, अगोदरच्या काळात हा व्यक्ती लाजरा बुजरा होता, परंतु आज मात्र हा तरुण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी आलेला आहे. अगोदरच्या काळातील एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र अशी ओळख पुसून काढत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे अशी स्वतःची भरभक्कम ओळख निर्माण करण्यात, आपलं स्वतःच राजकीय अस्तित्व निर्माण करण्यात श्रीकांत शिंदे यशस्वी झालेले आहे. त्यांची भाषणं सुद्धा ही आक्रमक पद्धतीची होतात. मध्यंतरीच्या काळात ज्या वेळेला पुलवामा पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यानंतर भारताने विविध देशांना जी शिष्टमंडळ पाठवली खासदारांची, त्याचे नेतृत्व, एका गटाचे नेतृत्व श्रीकांत शिंदे यांना करायला मिळालं आणि त्या ठिकाणी त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपला प्रभाव पाडल्याचं दिसून आले. स्वतः त्यावेळेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा श्रीकांत शिंदे यांची पाठ थोपट थोपटली होती, त्यांचं कौतुक केलं होतं. अर्थात श्रीकांत शिंदे यांच्या देहबोलीतून आणि राजकारणाच्या डावपेचांमधून एक गोष्ट मात्र सिद्ध झालेली आहे, देवेंद्र फडणवीसला अर्थात भारतीय जनता पक्षाला सव्वा शेर भेटलाय, शेराला सव्वा शेर भेटलाय. बघूया पुढच्या राजकारणामध्ये काय काय घडामोडी घडतात, काय काय नाही. तोपर्यंत जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.